राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक राज मोरे यांचा khalid ka shivaji चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडला. चित्रपटाचं शीर्षक, सिनेमातले संवाद, चुकीचे ऐतिहासिक संदर्भ यामुळे हा वाद सुरू झाला आणि संघटनांनी हा सिनेमाच्या प्रदर्शनास बंदी आणण्याची मागणी केली. गेल्या काही दिवसांपासून हा वाद जास्तच वाढताना दिसतोय. यामुळे निर्मात्यांनी सुद्धा सावध पवित्रा घेतल्याचं दिसतंय. तर चित्रपटाच्या टीम कडून एक निवेदन जाहीर करण्यात आलं. या निवेदनात चित्रपटावर करण्यात आलेल्या टीकांवर सविस्तर स्पष्टीकरण देण्यात आलंय. या चित्रपटातील वादात आलेले संवाद त्वरित काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वंदे मातरम, जय शिवराज असं जाहीर पत्रात म्हटलं गेलंय आणि आता सोशल मीडियावर हे पत्र सुद्धा व्हायरल होत आहे. पण या चित्रपटात असं काय आहे की तो वादात सापडलाय? तर पाचवी शिकणाऱ्या खालिद नावाच्या मुसलमान मुलाची ही गोष्ट आहे. खालिदच्या धर्मावरून त्याचे वर्गमित्र त्याला सतत चिडवत असतात. त्याला सतत अफजल खान अफजल खान म्हणून चिडवलं जातं. यानंतर खालिदच्या मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. मला या नावानं का चिडवलं जात आहे आणि शिवाजी नक्की कोण आहे असे प्रश्न पडू लागतात. पण हे पडलेले प्रश्न तो फक्त स्वतः जवळ ठेवत नाही, तर त्याच्या कुटुंबात तो या प्रश्नांची सतत उत्तर शोधत असतो. आईला, आजीला हे प्रश्न सतत विचारत असतो आणि याच प्रवासात त्याला त्याचे शिवाजी महाराज भेटतात. या चित्रपटाची गोष्ट उलगडून सांगताना दिग्दर्शक राज मोरे म्हणतात की खालिदला पडलेले प्रश्न हे केवळ त्याचे नाहीयेत. धर्मावरून, जातीवरून चिडवल्या गेलेल्या प्रत्येकाच्या मनात असे प्रश्न निर्माण होत असतात आणि याच प्रश्नांची योग्य उत्तरं मिळाली नाही तर काहीही घडू शकतं. khalid ka shivaji हा चित्रपट कैलास वाघमारे यांनी लिहिलाय, तर त्यातले संवाद शिवाजी अंडरग्राउंड इन भीमनगर मोहल्ला या सुप्रसिद्ध नाटकाचे लेखक राजकुमार तांगडे यांनी लिहिले आहेत. तर khalid ka shivaji हा मराठी चित्रपट प्रदर्शनापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात सापडला, कारण मुंबईतल्या एका स्थानिक हिंदू संघटनेनं या चित्रपटावर आक्षेप घेत सेन्सॉर बोर्डाकडे त्यावर बंदी घालण्याची मागणी केली. हा चित्रपट येत्या 8 ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे, पण आता तो वादात सापडलाय. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीनं मांडल्याचा आरोप करण्यात आलाय. पुणे इथल्या हिंदू महासंघानं सेन्सॉर बोर्ड आणि चित्रपटाच्या निर्मात्यांना निषेधाचं पत्र पाठवलंय. चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मनिरपेक्ष शासन म्हणून दाखवण्यात आला आहे, जे त्यांच्या खऱ्या ओळखीच्या विरुद्ध आहे. जर या चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी आणली नाही तर आम्ही थिएटर बाहेर निषेध करू, असा इशारा हिंदू महासंघानं आनंद दवेंना दिलाय. आनंद दवे यांनी पुण्यातील सर्व चित्रपटगृहांना हा चित्रपट दाखवू नये अशी विनंती केली आहे. तसंच ग्रामीण भागात हा चित्रपट दाखवला तर तिथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाबद्दल जागरूकता मोहीम राबवणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. तर हिंदू महासंघानं असाही दावा केलाय की या चित्रपटाद्वारे इतिहासाचं विकृतीकरण केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू आणि मराठा समाजाचे आहेत आणि khalid ka shivaji सारखं शीर्षकच अस्वीकार्य आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे 35% सैन्य मुस्लिम होतं असा दावा करणारा एक संवाद या सिनेमामध्ये दिसतो. महाराजांनी मुस्लिम मावळ्यांसाठी रायगडावर मस्जिद बांधली होती असा दावा सुद्धा यात पुराव्यांशिवाय केल्याचा दावा हिंदू संघटनांनी केलाय. या चित्रपटाचं दिग्दर्शक राज मोरे यांनी केला असून या चित्रपटात इतिहासाचा एक वेगळा दृष्टिकोन दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, परंतु यामुळेच नवा वाद निर्माण झालाय. विशेष म्हणजे हा चित्रपट कान्स चित्रपट महोत्सवासाठी निवडला गेलाय. दरम्यान आज वरळीतील एका कार्यक्रमात मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासमोर khalid ka shivaji हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये म्हणून घोषणाबाजी करण्यात आली. ही घोषणाबाजी चालू असतानाच मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रम खराब करू नका असं आवाहन केलं. कार्यक्रम चालू असतानाच ही घोषणाबाजी झाल्यानं काही काळासाठी सर्वत्र गोंधळ उडाला होता. पोलिसांनी नंतर घोषणाबाजी करणाऱ्यांना ताब्यात घेऊन बाहेर काढलं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.